महाशिवरात्रीला राशीनुसार करा या गोष्टी, महादेवाच्या कृपेने होतील सर्व इच्छा पूर्ण. श्री Swami samartha. मित्रांनो, शिवपुराणात भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. यावेळी महाशिवरात्रीला या उपायाने तुम्ही भगवान शंकराला प्रसन्न करू शकता आणि तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता. जाणून घेऊया राशीनुसार कोणते उपाय सांगितले आहेत, जेणेकरून तुम्ही यावेळी महाशिवरात्रीला महादेव शंकराला प्रसन्न करू शकता. पहा तुमच्या राशीनुसार काय उपाय आहेत. 8 मार्च रोजी महाशिवरात्रीचा पवित्र सण साजरा होत आहे. शिवभक्त या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात आणि या दिवशी शंकराच्या रंगात रंगून जातात. महादेव सुद्धा भक्तांच्या भक्तिभावाने अगदी सहज प्रसन्न होतात. आज पाहूया राशीनुसार या दिवशी कोणते उपाय आहेत ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील. हे उपाय केल्याने तुम्हाला शंकराची कृपा लाभेल. मेष राशीसाठी उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी अग्नितत्वाने शिवचालिसाचे पठण करावे. यासोबतच भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप केल्याने तुम्हाला फायदा होईल. वृषभ राशीसाठी उपाय. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात आणि जर त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळवायचे असेल तर त्यांनी शिवलिंगावर चंदन आणि बेलपत्र अर्पण करावे आणि शिवचालिसाचे पठण करावे. मिथुन राशीसाठी उपाय. मिथुन राशीच्या लोकांनी चंचलतेवर मात करण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी एक पात्री मंत्र ओम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यासोबतच शिवलिंगावर जल अर्पण करावे. कर्क राशीसाठी उपाय. भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा आणि रुद्राष्टकांचे पठण करावे. सिंह राशीसाठी उपाय. सिंह राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान शिवाला चमेलीचे फूल अर्पण करावे आणि शिवतांडव स्तोत्राचे पठणही करावे. सिंह राशीच्या लोकांसाठी असे करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. कन्या राशीसाठी उपाय. कन्या राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तूळ राशीसाठी उपाय. तूळ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दही दूध मिश्रित जल अर्पण करावे. यासोबतच शिवचालिसाचा पाठही केल्याने तूळ राशीच्या लोकांना फायदा होतो. वृश्चिक राशीसाठी उपाय. वृश्चिक राशीच्या लोकांनी चंदन आणि लाल रंगाची फुले शिवाला अर्पण करावीत आणि ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. धनुराशीसाठी उपाय. धनुराशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा.
मकर राशीसाठी उपाय. मकर राशीचा स्वामी शनी हा शिवभक्त आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने लाभ होतो. जरी तुम्ही व्रत करू शकत नसाल तरीही तुम्ही ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. कुंभ राशीसाठी उपाय. तुम्ही या दिवशी उपवास देखील ठेवू शकता किंवा भगवान शिवाच्या श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकता, याचा फायदा तुम्हाला मिळेल. मीन राशीसाठी उपाय. मीन राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा जप केल्याने लाभ होईल. यासोबतच या दिवशी भगवान शिवाचे ध्यान केल्याने तुम्हाला लाभही मिळू शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.